नमस्ते शिक्षक बंधूंनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि उत्तर प्रदेशमधील सिंधुदुर्गमधील एका शिक्षकाने तर उत्तर प्रदेशातील दोन शिक्षकांनी आपली जीवनयात्रा TETच्या परीक्षेनं संपवली. खरं तर ही वेदनादायक आणि आहेच तर आहे, तर ही घटना मन हेलावणारी आहे. प्रभू रामचंद्रांचा इतिहास बघितला, ज्यांना आपण आदर्श मानतो, दुसऱ्या दिवशी डोक्यावरती मुकुट आहे आणि आदल्या दिवशी समजतंय की आपल्याला 14 वर्ष वनवासाला जायचं आहे. 14 वर्षामध्ये किती संकट, तरीही प्रभू रामचंद्र डगमगले नाही. ज्यांचा इतिहास शिकवतो आपण ते छत्रपती शिवाजी महाराज, किती संकट आहे. अफजल खानाचं संकट आहे, शाहिस्ते खानाचं संकट आहे, सिद्धी जौहरचं संकट आहे, पुरंदरच्या तहानंतर तर अक्षरशः सर्वस्व संपलं होतं, तरी महाराज थांबले नाही. पुन्हा पुन्हा स्वराज्य वाढवलं. त्यांचा इतिहास शिकवणारे तुम्ही आम्ही आहोत. आपलं जीवन अनमोल आहे. शिक्षण देणारे आणि भविष्य घडवणारे आपण आहोत. समाजाचे मार्गदर्शक आपण आहोत. सर्वोच्च न्यायालयानं निश्चित TETचा निर्णय घेतलाय. मग यावरती आपण संघटना म्हणून थांबलेलो नाही. सर्वच संघटनांनी आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना भेटलेले आहेत. आम्ही आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटलो. त्यांनी सांगितलं की आम्ही सरकार हे नोकऱ्या देण्यासाठी आहे, काढून घेण्यासाठी नाही. त्यामुळे निश्चित ज्यांनी MSCITचा प्रश्न आपल्याला स्थगित करून दिला, त्यांनी शब्द दिलाय की आपण निश्चित यातून मार्ग काढू. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा दिलेला आहे. आणि म्हणून असं खचून जाऊ नका. लवकरच 2013 पूर्वीच्या शिक्षकांना TETतून रिलीफ मिळेल अशा प्रकारचा निर्णय होईल. आणि त्यामुळं आपण हार न मानता आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी हे अनमोल आयुष्य संपवू नका. एकाने हार मांडली तर हजारोंच्या आशा मालवतात आणि एक उभा राहिला तर हजारोंना धैर्य येतं. आणि म्हणून माझ्या शिक्षक मित्रांना विनंती आहे, ही साध आहे एक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून, ही साध आहे. यातून आम्ही निश्चित मार्ग काढणार आहे. पुढे अजून 2 वर्ष आपल्याला वेळ आहे. त्यामुळं आपलं जीवन असं संपवू नका. मस्त जगा, छान जगा आणि संघटनांच्यावरती विश्वास ठेवा, शासनावरती सुद्धा विश्वास ठेवा. शासन हे नोकऱ्या देण्यासाठीच असतं. निश्चित शासन सुद्धा आपल्या बाजूनं अगदी पुढच्या अर्धा दिवसामध्ये फेर याचिका दाखल करेल यावरती आमचा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या शिक्षक बंधू भगिनींना कळकळीची, नम्रतेची विनंती आहे, आपलं आयुष्य इतकं सुंदर आणि छान आहे, ते मस्त मजेत आपल्या लेकरांच्या सोबत, आपल्या विद्यार्थ्यांच्या सोबत घालवा, ते संपवू नका, ते संपवू नका.